मी प्राजक्ता तांडेल बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात महत्त्वाच्या बातम्या.
महत्त्वाच्या बातम्या. प्रायोजक I I B. Doctor बनायचंय तर मग सुरू करा नीटची तयारी number one institute I I B सोबत. प्रवेश प्रक्रिया सुरू.
फडणवीसांनी टाकलेल्या व्हिडिओ बॉम्बची राज्य सरकारकडून गंभीर दखल, गृहमंत्र्यांकडून प्रकरणाच्या सीआयडी चौकशीची घोषणा, तर वादग्रस्त सरकारी वकील प्रवीण चव्हाणांना दाखवला बाहेरचा रस्ता. The Kashmir Files cinema tax free करण्यावरून राजकीय रणकंदन, भाजप आणि काँग्रेसच्या नेत्यांमध्ये जुंपली. उद्यापासून दहावीची परीक्षा, पावणे चार लाख विद्यार्थी प्रत्यक्ष परीक्षा देणार. राज्यातील एकवीस हजारांपेक्षा जास्त केंद्रांवर होणार परीक्षा. आणि बंगळुरू टेस्टमध्ये टीम इंडियाचा श्रीलंकेवर दणदणीत विजय, दोन शून्य न श्रीलंकेला व्हाईट वॉश. टीम इंडियाचा घरच्या मैदानावरील सलग पंधरावा कसोटी मालिका विजय. आणि आता पाहूया दिवसभरातल्या बातम्या वेगवान स्वरूपात स्पीड न्यूज बुलेटिनमध्ये. राज्य सरकारनं यंदाच्या अर्थसंकल्पात नवीन काहीच दिलेलं नसल्याचं सांगत फडणवीस यांनी अर्थसंकल्पावर टीका केली. महाविकास आघाडी सरकार केंद्रीय योजनांच्या आधारेच कामाचं श्रेय लाटत असल्याचं ते म्हणाले. अर्थसंकल्प पाहिला तर चालू योजनाच यंदाच्या अर्थसंकल्पात मांडण्याचा प्रयत्न या सरकारनं केलेला दिसतोय, असं देखील फडणवीस यांनी म्हटलं. गेल्या काही वर्षांपासून राज्यावरील कर्जाचा बोजा वाढत असून खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे अशी सरकारच्या अर्थसंकल्पाची अवस्था असल्याची घणाघाती टीका देवेंद्र फडणवीस यांनी केली. सरकारनं मांडलेला अर्थसंकल्प वेगळा आणि सांगितलेला अर्थसंकल्प वेगळा असल्याचं देखील ते म्हटले. ज्याची ताकद जास्त त्याला सर्वाधिक मदत या मुद्द्यावर बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे असलेल्या खात्यांसाठी सत्तावन्न टक्के निधी देण्यात आलेला आहे, तर शिवसेनेला सोळा टक्के इतकाच निधी देण्यात आलाय. शिवसेनेकडे असलेल्या खात्यांसाठी सर्वात कमी म्हणजेच नव्वद हजार एकशे एक्क्याऐंशी इतकाच निधी देण्यात आल्याचं फडणवीस म्हटले. देवेंद्र फडणवीस यांनी pen drive bomb टाकल्यानंतर सरकारला हादरे बसायला सुरुवात झाली आहे. विरोधकांना अडकवण्यासाठी सरकारी वकिलाच्या माध्यमातून षडयंत्र रचलं जात असल्याचं स्टिंग फडणवीसांनी विधानसभेत सादर केलं. दरम्यान pen drive bomb नंतर या प्रकरणातील आरोप असलेल्या विशेष सरकारी वकील प्रवीण चव्हाण यांचा राजीनामा सरकारनं घेतलाय, अशी माहिती गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी विधानसभेत दिली. राज्याचे गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी सोमवारी विधानसभेत मोठी घोषणा केली. दोन हजार एकोणीस मधील पोलीस दलातील पाच हजार दोनशे सत्त्याण्णव रिक्त पदांची भरती प्रक्रिया पूर्ण झाली आहे. फक्त उमेदवारांची नेमणूक देणं बाकी आहे, तसंच काही प्रमाणात उमेदवारांच्या मुलाखती घेणं देखील बाकी आहेत, असं सांगतानाच येत्या काळात पोलीस दलात आणखी सात हजार दोनशे एकतीस पदांची भरती करण्यात येईल, त्याला मंत्रिमंडळानं मंजुरी दिलेली आहे, अशी घोषणा दिलीप वळसे पाटील यांनी केली.
पोलीस दलात भरती होऊ इच्छिणाऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. भरती प्रक्रियेमध्ये गैरप्रकार होणार नाही याची काळजी घेऊ, त्यानंतर पुढील दोन वर्षातील भरती करायची त्याबाबतचा प्रस्ताव मंत्रिमंडळाकडे नेऊ, त्याला मंजुरी दिली तर आणखी पोलीस भरती होईल असं देखील dilip walse patil यांनी स्पष्ट केलं. नारायण राणेंच्या बंगल्याविषयीची सर्वात मोठी बातमी. नारायण राणे यांच्या बंगल्यावर तोडक कारवाई होणार आहे. मुंबई महानगरपालिकेनं आदेश काढलेले आहेत. जुहू येथील बंगल्यातील कामं नकाशानुसार नाहीत आणि त्यामुळे तुम्ही कारवाई करा नाहीतर आम्ही करतो अशी पालिकेनं नोटीस पाठवली आहे. तक्रारदार संतोष दौंडकर यांनी याबाबत तक्रार केली होती. अनिल देशमुख यांच्या विरोधात ईडीकडे भक्कम पुरावे आहेत. अनिल देशमुख यांनी मनी लॉन्ड्रिंग केल्याचं दिसतंय असं म्हणत महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांचा जामीन अर्ज फेटाळण्यात आला. सेक्शन पंचेचाळीस नुसार जामीन देता येणार नाही असं म्हणत विशेष ईडी न्यायालयानं जामीन फेटाळून लावला. तेजस मोरे यांनी केलेले सर्व आरोप विशेष सरकारी वकील प्रवीण चव्हाण यांनी फेटाळून लावलेत. माझ्या ऑफिसमध्ये येऊन त्यानंच छुपा कॅमेरा लावून हे स्टिंग केलं असावं असा संशय असून त्याविरोधात मी कायदेशीर कारवाई करणार असल्याचं चव्हाण म्हणाले. तसंच माझा मविआ सरकारशी कोणताही संबंध नसून षडयंत्रात कोट्यावधी रुपयांचं डीलिंग झालं असून आपण लवकरच या सर्वांना एक्सपोज करू असं देखील चव्हाण म्हणाले. The Kashmir files हा चित्रपट आता गोव्यातही करमुक्त करण्यात येणार असल्याची घोषणा गोव्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी केली. याआधीच गुजरात, मध्य प्रदेश सारख्या राज्यात हा चित्रपट करमुक्त करण्यात आलाय. आता त्यात गोव्याची देखील भर पडली आहे. नवी मुंबई महानगरपालिका शाळा क्रमांक वीसचा अजब कारभार समोर आलेला आहे. मनपा शाळेनं चक्क विद्यार्थ्यांकडूनच झाडू मारून घेत शाळेची स्वच्छता केली आहे. सोमवारपासून नवी मुंबई मनपा क्षेत्रातील कंत्राटी कामगारांनी विविध मागण्यांसाठी काम बंद आंदोलन पुकारलंय. या आंदोलनामध्ये सफाई कर्मचारी देखील सहभागी झालेत. सफाई कामगार कामावर न आल्यानं मनपा शाळेतील शिक्षकांनी चक्क आपल्या विद्यार्थ्यांकडूनच झाडू मारून घेत साफसफाई करून घेतली आहे. अहमदनगरमधील श्रीगोंदा तालुक्यात बारावीचा पेपर फुटला असल्याची माहिती समोर आली. बारावीचा गणिताचा पेपर फुटला असून परीक्षा सुरू होण्यापूर्वी सुमारे पाऊण तास आधीच उत्तरासहित प्रश्नपत्रिका विद्यार्थ्यांना मिळाली असल्याचं समोर आलं. सोशल मीडियावर प्रश्नपत्रिका व्हायरल झाल्यानं एकच खळबळ उडाली होती. याबाबत गट शिक्षण विभागानं मोबाईलवर आलेली प्रश्नपत्रिका आणि परीक्षेची प्रश्नपत्रिका एकच असल्याचा दुजोरा दिला. त्यामुळे पेपर फुटीचं हे लोण कधी थांबणार असा सवाल उपस्थित केला जातोय. भाजपचे मित्रपक्ष रिपब्लिकन पार्टी आठवले गट यांनी महाविकास आघाडी सरकारविरोधात आंदोलन केलं. चेंबूर येथील उमरशी बाप्पा चौक या ठिकाणी महाविकास आघाडी सरकारविरोधात आरपीआय कार्यकर्त्यांकडून घोषणाबाजी करण्यात आली. devendra fadnavis यांना नोटीस पाठवण्यात आली. या नोटीस बॅनर बनवून बॅनरची होळी देखील करण्यात आली.
विविध मागण्यांसाठी सोमवारपासून नवी मुंबई महानगरपालिकेच्या तब्बल सात हजार कंत्राटी कामगारांनी बेमुदत कामबंद आंदोलन पुकारलं. कोविडमुळे मृत पावलेल्या कंत्राटी कामगारांना आर्थिक मदत देणं, कोविड काळात काम केल्याबद्दल कोविड भत्ता देणं आणि कंत्राटी कामगारांना समान काम समान वेतन लागू करणं या तीन प्रमुख मागण्यांसाठी आंदोलन पुकारण्यात आलंय. नवी मुंबई मनपामध्ये कंत्राटी पद्धतीवर विविध विभागात काम करणाऱ्या सात हजार कामगारांनी या आंदोलनामध्ये सहभाग घेतलाय. जळगाव तालुक्यातील नांदगाव फेसर्डी ग्रुप ग्रामपंचायतीला सहा महिने उलटल्यानंतर देखील ग्रामसेवक मिळालेला नाही. त्यामुळे विविध विकास कामांसह जन्मदाखला, मृत्यू दाखला, उतारे आणि विविध घरकुल योजनांची कामं रखडलेली आहेत. ग्रामसेवक मिळावा यासाठी पंचायत समिती कार्यालयाकडे वारंवार पाठपुरावा करण्यात आला. मात्र विकास कामांपासून वंचित ठेवलं जात असल्याचा आरोप करत सरपंच भूषण पवार यांनी ठिय्या आंदोलन पुकारलं. यावेळी आंदोलनामध्ये ग्रामस्थ देखील सहभागी झाले होते. मावळातील शेतकऱ्यांचं कृषी वीज कनेक्शन बंद केल्यानं त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. महावितरणाकडून कृषी वीज बिल तक्रार आणि निवारण मेळावा भरवण्यात आला होता. त्यातून वीज बिलाबाबत काहीतरी दिलासा मिळेल असं शेतकऱ्यांना वाटलं होतं. मात्र याबाबत त्यांनी नाराजी व्यक्त केली असून हातातोंडाशी आलेला घास हिरावण्याचं काम महावितरण करत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला. करवीर तालुक्यातील महे परिसरातील वीज पुरवठा महावितरणानं खंडित केल्यानं शेतकऱ्यांनी अंगावर डिझेल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. कोणतीही पूर्वसूचना न देता गावातील पाणी पुरवठ्याची वीज खंडित केल्यानं गावकरी आक्रमक झाले. यावेळी मोठा गोंधळ उडाला. त्यामुळे काही वेळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. महाराष्ट्र राज्य वैद्यकीय शिक्षण संघटनेच्या वतीनं राज्यभर आंदोलन सुरू असून आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी बीड येथील आशिया खंडातील एकमेव मोठं रुग्णालय असलेल्या स्वामी रामानंद तीर्थ शासकीय ग्रामीण रुग्णालय आणि वैद्यकीय महाविद्यालयातील सर्व वैद्यकीय शिक्षकांनी सोमवारी रुग्णालयासमोर काम बंद आंदोलन सुरू केलं. पुढील पंधरा दिवसात आमच्या मागण्या पूर्ण न झाल्यास हे आंदोलन पुढे कायम ठेवलं जाईल असा इशारा यावेळी देण्यात आला. सहाय्यक वैद्यकीय प्राध्यापकांना कायमस्वरूपी सेवेत सामावून घेण्याच्या मागणीसाठी गेल्या काही महिन्यांपासून डॉक्टरांचा पाठपुरावा सुरू आहे. मात्र शासनानं त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केलं. त्यामुळे डॉक्टरांनी सोमवारपासून संप पुकारला. या संपात यवतमाळच्या वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील एकशे पन्नास डॉक्टरांचा समावेश आहे. त्यामुळे शासकीय वैद्यकीय रुग्णालयातील रुग्णसेवा ठप्प झाली आहे. पुण्यात एका शाळकरी मुलीचं अपहरण करण्यात आलं असून ती अद्यापही बेपत्ता आहे. ही घटना धक्कादायक असून पोलिसांनी त्या मुलीचा तातडीनं शोध लावावा आणि आरोपीवर कठोर कारवाई करावी अशी मागणी भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी येवल्यात प्रसार माध्यमांशी बोलताना केली. स्टेपनी कामगारांचा शिरकाव शिक्षण क्षेत्रामध्ये देखील झाला असून मालेगावात ही धक्कादायक घटना समोर आली आहे. उपायुक्त यांच्या तपासणी मोहिमेमध्ये शहरातील उर्दू शाळा क्रमांक सत्तेचाळीस मध्ये दोन डमी शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवत असल्याचं उघड झालं. मूळ शिक्षकांना बक्कळ पगार असताना देखील त्यांनी दीड हजार रुपये मानधनावर डमी शिक्षकांना नेमलं होतं.
पुण्यात एकतर्फी प्रेमातून दहावीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीवर चाकूनं हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. येरवडा परिसरातील इनामदार शाळेजवळ ही घटना घडली. जखमी तरुणीला खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं तर हल्लेखोर मात्र पसार झाला. दरम्यान पोलीस पुढील तपास करतायत. कोल्हापूरहून गोव्याकडे जाणारा तब्बल सोळा लाख चौतीस हजार रुपयांचा गुटखा पकडण्यात कोल्हापूर पोलिसांना यश आलं. या प्रकरणी शीतल पाटील या व्यक्तीला अटक करण्यात आली आहे. आजरा पोलिसांनी ही कारवाई केली. कोल्हापूर शहरातील कोटीतीर्थ तलावात अज्ञात व्यक्तीनं घातक केमिकल टाकल्यानं शेकडो मासे मृत्युमुखी पडलेले आहेत. तीन ते सहा फूट इतक्या लांबीचे हे मोठे मासे आहेत. या प्रकारामुळे एकच खळबळ उडाली आहे. सामाजिक कार्यकर्त्यांनी हे मासे बाहेर काढण्यात आले. मात्र एकूणच या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी होते. महाविकास आघाडी सरकारनं अर्थसंकल्पात केळीच्या पिकाला फळाचा दर्जा देऊन रोजगार हमीमध्ये सहभागी केलाय. त्यामुळे जळगाव जिल्ह्यातील रावेर येथे केळी उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीनं केळीच्या खोडाचं पूजन करून आणि मिरवणूक काढून शेतकऱ्यांनी जल्लोष साजरा केला. शेतकऱ्यांच्या जल्लोषात काँग्रेस राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी देखील सहभाग घेत आनंद व्यक्त केला. सांगली जिल्हा क्रीडा संकुलाचे छत्रपती शाहू महाराज क्रीडा संकुल असं नामकरण राष्ट्रविकास सेनेकडून करण्यात आलेलं आहे. पहाटेच्या सुमारास राष्ट्रविकास सेनेकडून आंदोलन करत जिल्हा क्रीडा संकुलात नामकरण करण्यात आलंय. संकुलाला पैलवान हिंदकेसरी मारुती माने असं नाव देण्याची मागणी पुढे आली होती आणि आता राष्ट्रविकास सेनेकडून आंदोलन करत छत्रपती शाहू महाराज जिल्हा क्रीडा संकुल असं नामकरण करण्यात आलं. गोर बंजारा समाजाचा लेंगी कार्यक्रम डोणगाव येथे घेण्यात आला. दहा तांड्यावरील भजनी मंडळींनी यामध्ये सहभाग घेतला होता. त्यावेळी गोर बंजारा समाजाच्या पारंपरिक नृत्य स्पर्धेचं दर्शन झालं. ही स्पर्धा केवळ मनोरंजनाचं माध्यम नाही तर बंजारा भाषांचं भूषण, संस्कृती टिकवणं आणि सेवालाल महाराजांच्या भजनाची मोठं मोठं व्यासपीठ ठरलं. नंदुरबार जिल्ह्यातल्या आदिवासी बांधवांच्या होळी उत्सवाला सोमवारपासून भोंगऱ्यानं सुरुवात झाली. निसर्ग पूजकांचा हा होळी उत्सव जवळपास सात दिवस रंगणार आहे. या भोंगऱ्यामध्ये गावातील मानाच्या लोकांची मिरवणूक काढून होळी उत्सवाला सुरुवात होते. सातपुड्या पर्वतरांगांमध्ये ठिकठिकाणी भोंगऱ्या बाजारात आदिवासी बांधवांची मोठी गर्दी दिसून येते. भारतीय हवामान विभागानं महाराष्ट्रातील काही भागात उष्णतेच्या लाटेचा इशारा दिलेला आहे. राज्यातील पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये सोळा मार्चपर्यंत उष्णतेची लाट असेल असा इशारा देण्यात आलाय. सध्या तापमानात अचानक वाढ झाल्यामुळे उष्णतेचं प्रमाण देखील वाढलेलं आहे. गेल्या चार ते पाच दिवसांपासून उष्णता वाढल्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला मोठ्या प्रमाणात त्रास होण्याची शक्यता डॉक्टरांनी वर्तवली आहे. गोवा, कोकण किनारपट्टी आणि उत्तर महाराष्ट्र तापमानाचा पारा वाढू लागला असला तरी मध्य महाराष्ट्रात मात्र सतरा मार्च नंतर उन्हाळ्याच्या झळा बसू लागतील असा अंदाज पुणे वेधशाळेनं वर्तवलाय. कोकण किनारपट्टीमध्ये दैनंदिन तापमान हे सदतीस डिग्री सेल्सिअसच्या वर नोंदवलं गेल्याची माहिती पुणे वेधशाळेचे संचालक डॉक्टर अनुपम कश्यपी यांनी दिली आहे.
तीन महिने थंडीचा आनंद लुटल्यानंतर मार्च महिन्यात रायगडकर आता उन्हाच्या झळांनी घामाघूम झालेत. रायगडात पारा वाढला असून कमाल तापमान अडतीस अंश इतकं असून किमान बावीस तापमान गेलं आहे. त्यामुळे रायगडमध्ये वातावरण गरम झालंय. गरमीपासून वाचण्यासाठी नागरिक थंड पेय प्राशन करू लागलेत. वाढत्या गरमीनं सध्या रायगडकर हैराण झालेत. वर्धा जिल्ह्यात देखील गेल्या दोन दिवसांपासून सूर्य आग ओकू लागलेला आहे. सोमवारी वर्ध्यातील तापमान अडतीस पूर्णांक आठ अंशांवर पोहोचलं. त्यामुळे जनजीवनावर परिणाम झाल्याचं दिसून आलं. रस्त्यावर वाहनांची गर्दी देखील कमी दिसून आली. यासोबतच इतरही काही महत्त्वाच्या बातम्या आपण पाहणार आहोत. तुर्तास एक छोटासा ब्रेक, पाहत रहा news eighteen Lokmat. ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत आणि आता आढावा उर्वरित बातम्यांचा. रशिया आणि युक्रेन दरम्यान गेल्या अठरा दिवसांपासून सुरू असलेल्या युद्धासंदर्भात महत्त्वाची बातमी. रशिया युक्रेन युद्धात इस्रायल मध्यस्थी करणार असल्याचा दावा युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांच्या कार्यालयाकडून करण्यात आलाय. राधेश्याम चित्रपटानं बॉक्स ऑफिसवर बंपर ओपनिंग केलेलं आहे. प्रभासच्या राधेश्यामनं बॉक्स ऑफिसवर पहिल्याच दिवशी मोठी कमाई केली आहे. इतकंच नाही तर top ten all India openers of all time फिल्म्समध्ये या चित्रपटाचा समावेश झालाय.
ಕೈ ನೋಡಿ ಫ್ಯೂಚರ್ನ ಪಾಸ್ಟ್ನ ಕೂಡ ಹೇಳ್ಬಿಡ್ತೀಯಾ?
विशेष म्हणजे या सुपर चित्रपटांच्या लिस्टमधला प्रभासचा हा चौथा चित्रपट आहे.
ಹೇಗ್ ಸಾಯ್ತಾರೆ, ಯಾವಾಗ ಸಾಯ್ತಾರೆ ಅಂತಾನು ಹೇಳ.
त्याचबरोबर प्रभासनं अल्लू अर्जुनच्या पुष्पाला देखील मागे टाकलंय.
ಇನ್ನೊಂದ್ಸರಿ ಸರಿಯಾಗಿ ನೋಡು. ನನಗೆ ಎರಡನೇ.
बॉलिवूड अभिनेता अभिषेक बच्चनचा दसवी सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे.
ज्यादा शोर ना करियो इबसे, मैं दसवीं की तैयारी कर रहा हूँ।
या सिनेमामध्ये अभिषेक गंगाराम चौधरीच्या भूमिकेमध्ये दिसणार आहे. सिनेमाचा टीजर प्रदर्शित झाल्यानं प्रेक्षक सिनेमाची आतुरतेनं वाट पाहत आहेत.
जे जे दसवीं करना इट्स हमारा राइट टू एजुकेशन.
हा सिनेमा नेटफ्लिक्स या ओटीटी प्लॅटफॉर्मवर प्रदर्शित होईल.
ज्यादा शोर ना करियो इबसे.
दिग्दर्शक विवेक अग्निहोत्रीच्या the Kashmir files या चित्रपटानं बॉक्स ऑफिसवर आश्चर्यकारक कामगिरी केलेली आहे. कमी बजेटमध्ये बनलेल्या या चित्रपटानं चक्क तिसऱ्याच दिवशी रेकॉर्ड ब्रेक कमाई केलेली आहे. अवघ्या तिसऱ्या दिवशी चित्रपटानं सत्तावीस कोटींचा गल्ला जमवत मेकिंग बजेट देखील वसूल केलंय. चित्रपटाची बॉक्स ऑफिसवरची कामगिरी पाहता लवकरच हा चित्रपट शंभर कोटींच्या क्लबमध्ये सामील होऊ शकतो.
And this is a historical fact. Free Kashmir!
या बातम्यांसह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news eighteen Lokmat.